अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या swami mauli sandesh चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आज या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या शुक्रवारी तुझ्यासमोर हा दिव्य चमत्कारिक संदेश फक्त तुझ्यासाठीच आला आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने एकाग्रचित्ताने शेवटपर्यंत ऐक, कारण तुझ्यासाठी हा संदेश म्हणजे भाग्याचा आहे, कारण तुझे भाग्य बदलणार आहे. हा संदेश जेव्हा तू शेवटपर्यंत ऐकशील तेव्हा तुझे जीवन परिपूर्ण होणार आहे. बाळा, तुझ्या पाठीमागील ते यातना, ते दुःख, सर्व काही आर्थिक चिंता मिटवणारा, महालक्ष्मीची कृपा आज तुझ्यावरती होणारा हा चमत्कारिक संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा स्वामी माऊली आज्ञा समजून शेवटपर्यंत ऐक. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आता जो काही तुझ्या जीवनामध्ये अद्भुत चमत्कार होणार आहे, ज्या चमत्काराची माझा स्वामीप्रिय बाळ खूप दिवसांपासून वाट पाहत आहे. हो बाळा, शत्रुपीडा संपली आहे. तुझ्या जीवनातील ते सर्व काही दुःख, पीडा, तुझ्या पाठीमागे लागलेली पनवती सर्व काही संपुष्टात येणार आहे. तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा पूर्ण होणारे शुभ आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. तेव्हा बाळा, हा जर संदेश तुझ्यासमोर आला आहे तर स्वामी माऊलीने लाखो लोकांमधून तुझी निवड या संदेशासाठीच केली आहे. तेव्हा बाळा, भाग्य बदलणार आहे. म्हणूनच हा दिव्य पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण जो कोणी स्वामीप्रिय बाळ हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐकेल त्याला स्वामी माऊलींची दैवी कृपा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्याला स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद, प्रेम सर्व काही भरभरून मिळणार आहे. तेव्हा स्वामी भक्तांनो, शेवटपर्यंत हा संदेश शांत मनाने ऐका आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझी मदत करण्यासाठीच या संदेशाचे माध्यम करून ही स्वामी माऊली तुझ्यासमोर आली आहे. कारण बाळा, संघर्षाचा काळ तुझ्या जीवनातून दूर केला आहे. जी काही शत्रुपीडा होती त्यांना सर्व काही त्यांच्या वाईट कर्मांची शिक्षा मिळत आहे. तू निश्चिंत राहा. तू तुझ्या मनातील सर्व काही नकारात्मक विचार काढून जर काही मनात तुझ्या स्वप्न असेल, जर काही तू प्रयत्न करत असशील तर ते प्रयत्न न थांबवता निशंक मनाने आमच्यावरचा विश्वास न ढळू देता पुढे चालत राहा. कारण बाळा, स्वामी माऊली तुझ्या प्रत्येक पावला गणिक आहे. तेव्हा बाळा, चिंता करण्याचे कारण नाही, कारण तुझे जीवन उजळण्यासाठी, तुझ्या जीवनात अंधारमय सर्व काही निघून जाण्यासाठी आणि प्रकाश देण्यासाठीच या संदेशाचे नियोजन आहे. तेव्हा बाळा, सर्व काही तुझ्या मनासारखेच होणार आहे. खूप मोठी इच्छा तुझी आता पूर्णत्वात जाणार आहे. जे काही प्रयत्न केले आहेस त्या सर्वांना यश मिळण्याची हीच शुभ वेळ, योग्य वेळ जवळ आली आहे. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा. सर्व काही स्वामी माऊलींवरती सोडून तू जे काही कार्य करत आहेस त्यासाठी तू स्वतःला झोकून दे आणि पूर्णत्वास ते कार्य गेल्याशिवाय माघारी फिरू नको. कारण बाळा, तुला जर सर्वात मोठी उंची प्राप्त करायची असेल तर तुला तुझ्यावरती लक्ष देणे गरजेचे आहे. तू जे काही कार्य करत आहेस ते सर्व काही सकारात्मक विचाराने करणे गरजेचे आहे. तेव्हाच बाळा, तुझ्या प्रयत्नांती परमेश्वर तुझ्या पाठीशी उभा राहील. तू केलेल्या सर्व प्रयत्नांना यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, कारण प्रयत्नांती परमेश्वर आहे हे तुला माहीत आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभिवचनावरती विश्वास ठेवून निरंतर कार्य करत राहा. प्रत्येक कार्यामध्ये तुला उंचावण्यासाठीच स्वामी माऊलींनी या शुभ संदेशाचे नियोजन केले आहे. तेव्हा बाळा, कधीही हा विश्वास ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुमचाही हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. तुमच्या मनातील सर्व काही मनोकामना पूर्ण होतील. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जर या संदेशापर्यंत तू आला आहेस तर हे काही तुझ्या भाग्याचे असे काही नियोजन आहे जे तुझे भाग्य बदलणारे संकेत तुला मिळणार आहेत. हो बाळा, आता हे तू सर्व काही सत्य ऐकत आहेस, कारण तुझ्या जीवनात आजपर्यंत जो काही अंधार पसरला होता त्या अंधारातून तुला प्रकाशाकडे वाटचाल देण्यासाठीच, तुला शुभ मार्गदर्शन प्राप्त होण्यासाठीच स्वामी माऊलीने या शुभ संदेशाचे नियोजन केले आहे. तेव्हा बाळा, हे मार्गदर्शन जर तुझ्यासमोर आले आहे तर तुझ्यासारखा भाग्यशाली बाळ कुणीही नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हीही स्वतःला भाग्यशाली बाळ समजत असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी खूप भाग्यशाली बाळ आहे म्हणूनच या संदेशापर्यंत पोहोचलो आहे अशी कमेंट करा.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला गरज असेल त्याला हे सुंदर मार्गदर्शन शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्यासाठीच या संदेशामध्ये तुला प्राप्त होणार आहे. कारण ज्या आनंदाच्या बातमीची माझा स्वामीप्रिय बाळ खूप दिवसांपासून वाट पाहत आहे, तीच बातमी तुझ्यासमोर तुझ्या जीवनात प्रवेश करत आहे. बाळा, आता दुःखाचे दिवस संपले आहेत. तुझ्या दुःखावरती फुंकर घालणारा हा दिव्य संदेश तुझ्या समोर आहे. तेव्हा शांत राहा. सर्व काही स्वामी माऊलींवरती सोडून तू जर तुझे प्रयत्न निरंतर करत आहेस तर आता तुला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. बाळा, तुझ्या शत्रूंच्या सर्व कारवाया तिथेच थांबवल्या गेल्या आहेत. आता त्यांना त्यांच्या चुकाची जाणीव होऊ लागली आहे. तेव्हा तू निश्चिंत राहा. तुझ्या समोर येऊन ते त्यांच्या कर्माची आणि त्यांच्या वाईट कर्माची माफी मागणार आहेत. तेव्हा बाळा, जे तू कार्य करत आहेस त्यावरती तुझे लक्ष नियंत्रित कर. कारण जेव्हा जेव्हा तुमच्या हाती काही कार्य असते पण तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार सुरू असतात आणि तुम्ही ते कार्य करायला जाता, पण त्यामध्ये तुमच्या मनासारखे यश प्राप्त होत नाही. म्हणूनच जे काही कार्य हाती घेतले आहे त्यासाठी स्वतःला वेळ दे. स्वतःचा आत्मविश्वास आणि स्वतःवरचा संयम कधीही ढळू देऊ नको. आणि मग पहा, तुझ्यासाठी काहीही अशक्य नाही. अशक्य ते शक्य सर्व काही माझा स्वामीप्रिय बाळ आता करून दाखवणार आहे. बाळा, जर तुझ्यामध्ये काही गुण आहेत, तुझा चांगला स्वभाव आहे, तर तुला समाजामध्ये आता मान प्रतिष्ठा मिळाल्याशिवाय राहणार नाही. तू उंची प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही. कारण बाळा, या शत्रूने तुला सर्व कार्यांमधून मागे खेचण्याचा प्रयत्न केला आहे. या शत्रूने तुझे नाव या समाजामध्ये खराब करण्याचा प्रयत्न केला आहे आणि या शत्रूने सगळ्यांसमोर तुझा विश्वासघात केला आहे. तेव्हा बाळा, या सर्वांची भरपाई होणार आहे. जो जसे कर्म करतो तसे त्याचे वाईट फळ ठरलेले असते. तेव्हा तू निश्चिंत राहा. तू तुझे कर्म कोणत्याही परिस्थितीत खराब करून घेऊ नको. कारण बाळा, माझे शुभ आशीर्वाद, माझी दैवी कृपा तुला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. तुझ्या कुटुंबावरती माझे शुभ आशीर्वाद आता कार्य करत आहेत. तेव्हा निश्चिंत राहा. ज्या काही तुझ्या मनातील इच्छा आहेत, जी काही आनंदाची बातमी आहे, जे काही नियोजन आहे ते सर्व काही आता पूर्णत्वात जाणारे शुभ आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. तेव्हा बाळा, तुझ्यासाठीच स्वामी माऊलींनी या शुभ मार्गदर्शनाचे नियोजन केले आहे. तेव्हा निश्चिंत राहा. आता सर्व काही शंभू महादेवाच्या कृपेने तुझ्या मनातील सर्व काही तुला इच्छित प्राप्त होणार आहे. जर तुला वाटत असेल की स्वामी माऊलींचे माझ्यावरती लक्ष आहे का, तर बाळा, कधीही तुझ्यावरती लक्ष आम्ही दुर्लक्ष केले नाही. कधीही तुला कोणत्याही संकटात एकटे सोडले नाही. कधीही तुझा हात आम्ही सोडला नाही, सोडणार नाही. कारण बाळा, तू आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस. तू मनामध्ये कोणतीही अपेक्षा ठेवून कधीही आमचे नामस्मरण केले नाही, कधीही आमची भक्ती केली नाही. आम्ही सर्व काही पाहिले आहे, सर्व काही जाणत आहोत. तू काहीही न सांगता तुझ्या मनातील ते दुःख, तुझ्या भावना, तुझे अश्रू सर्व काही स्वामी माऊलींपर्यंत पोहोचले आहे. बाळा, या सर्वांचे उत्तर देण्यासाठीच, तुझ्या दुःखावरती फुंकर घालण्यासाठीच, तुझ्या मनातील सर्व वेदना कमी करण्यासाठीच स्वामी माऊलींनी या दिव्य संदेशाचे नियोजन केले आहे. तेव्हा बाळा, स्वामी माऊलींची आज्ञा समजून हा संदेश दुर्लक्ष करू नको. जर तुझ्या आयुष्यात आता शुभ काही घडणार असेल, तुझ्या जीवनात काही उच्च होणार असेल, तर तशा संधी तुझ्या समोर चालून येतील. तेव्हा बाळा, अशा संधीकडे दुर्लक्ष करू नको, कारण त्या जेव्हा संधी हातातून निघून जातात तेव्हा फक्त पश्चातापाची वेळ राहते. म्हणूनच जर तुझ्यासमोर हा सुंदर वर्तमान काळ आहे, सुंदर काही संधी चालून येत आहेत, काही शुभ संकेत तुला प्राप्त होत आहेत, तर सर्व काही आचरणात आणण्याचा प्रयत्न कर आणि मग तुझे जीवन आनंदाने सुखाने भरलेले तू पाहून तुझे मन आनंदित होणार आहे. हो बाळा, खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या जीवनामध्ये प्रवेश करत आहे. जर हा संदेश तू शांत मनाने ऐकत आहेस तर स्वामी माऊलींची कृपादृष्टी तुझ्यावरती झाल्याशिवाय राहणार नाही. कारण बाळा, हा संदेश ऐकता क्षणी तुझी खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. खूप मोठे आनंद तुझ्या समोर येणार आहेत. ज्या आनंदाच्या बातमीची वाट पाहत आहेस, याच मोबाईलवरती तुला त्या आनंदाच्या बातमीचा फोन येणार आहे. हो बाळा, विश्वास ठेव, तू सत्य ऐकत आहेस. कारण माझ्या स्वामीप्रिय बाळाने आजपर्यंत खूप काही त्रास, वेदना सर्व काही सहन करूनही स्वामी माऊलींच्या भक्तीमध्ये कधीही अंतर दिले नाही. बाळा, आम्ही तुझ्या याच भक्तीवर खूप प्रसन्न आहोत. म्हणूनच तू न मागताही तुला सर्व काही देण्याचे आम्ही योजिले आहे आणि म्हणूनच या संदेशाचे नियोजन आहे. तेव्हा बाळा, हा योगायोग समज, तू भाग्यशाली बाळ समज किंवा काहीही समज, पण हा संदेश शेवटपर्यंत ऐक. जर तुला तुझे जीवन बदलावे असे वाटत असेल तर हा संदेश दुर्लक्ष करू नको, कारण या संदेशामध्ये स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद आहेत. स्वामी माऊलींची दैवी कृपा आहे जी तुझ्यावरती निरंतर बरसणार आहे. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. स्वामी भक्तांनो, स्वामी माऊलींचा हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐकणार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊलींच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व काही दुःख वेदना दूर हो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.